आम्ही आलोय आता सोमेश्वरला नाशिकमध्ये. तर आज बघा माऊली आहे, माऊलीची मम्मी पण आहे बघा.
हाय.
माऊलीला खूप दिवसापासून फिरायची इच्छा होती, त्याच्यामुळं आम्ही सोमेश्वरला आलोय. तर बघा आपली गाडी या ठिकाणी लावली आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळं आज बरीच गर्दी आहे बघा. तर या ठिकाणी मोठ्या गाडीचे दहा रुपये तिकीट घेतलं जातं, तेव्हा या ठिकाणी एंट्री दिली जाते. माऊलीने सुद्धा आज चष्मा आणलेला आहे सोबत, <laughs> माऊलीच्या मम्मीने सुद्धा. मी पण आणला, पण मी काय घालणार नाही.
बोटिंग.
बोटिंग करायची का?
हा.
शीतल दहा वर्षानंतर सोमेश्वरला आली आणि मी जवळपास पंधरा सोळा वर्षानंतर मी या सोमेश्वरला आलोय. जवळपास तीन महिन्यापासून घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे फिरायला काही कुठं चान्स नव्हता. तर आता घराचं काम सुद्धा झालंय व्यवस्थित आणि आता काय जिकडे तिकडे फिरायचंच फिरायचंय आम्हाला.
अरे चष्मा.
तुला घालायचं नाही का?
बोटिंग मध्ये गेला घाली.
बर, चष्मा दिला माझ्याकडे, बोटिंग मध्ये घालणार आहे. तर चला या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचंय. पहिले देवाचं दर्शन पण घ्यायचंय आपल्याला. हे बघा इथं पेड्याचे किती दुकानं लागले बघा. तर बघा किती मोठे मोठे झाड आहे बघा या ठिकाणी. आणि पहिल्यांदा आपण श्रीराम जानकी मंदिरामध्ये जाऊ, त्याच्या शेजारी लक्ष्मीनारायण मंदिर आहे, मग त्या त्या बाजूला सोमेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी खूप उतार आहे, हळू बरं का पडशील.
हो, भीती वाटत असं पळत आलं का पडायचं खाली.
चप्पल स्टँड सापडलं आम्हाला, कळतच नव्हतं नेमकी चप्पल बूट कुठे काढायची. तर आम्ही काढल्या चप्पला बूट या ठिकाणी. तर पहिल्यांदा आपण चाललोय राम जानकी मंदिरामध्ये, त्याच्यानंतर आपल्याला जायचं लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये. माऊली पा तिकडून गेला, इकडून जायचं तर.
अरे बाबा.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये. तर आता फायनली श्री सोमेश्वर महादेव मंदिरामध्ये आता आम्ही आलोय. तर चला
बाळा इकडनं नंतर जाऊ.
चला इकडे इकडे इकडे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथं पाया पड माऊली, नंदीच्या पाया पड, नंदीच्या पाया पड असं. चला सोमेश्वर भगवान की. ओम नमः शिवाय. माऊलीला अर्जंट मध्ये सू आली होती, त्याची मम्मी त्याला त्या तिकडे कोपऱ्यात घेऊन गेली होती.